आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
कुस्तीचा प्रारंभ होतो. 70 किलो माती विभाग क्वार्टर फायनल साठी दीपक देवकर नाशिक लाल पट्टीमध्ये विरुद्ध सुशांत देशमुख सोलापूर निळ्या पट्टीमध्ये कुस्तीची सुरुवात.
सौरभ शिंदे, सौरभ शिंदे पैलवान सौरभ शिंदे आलेला आहे का?
चालू कुस्तीनंतर कुलदीप पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
आणि तांत्रिक गुणाधिक्यावरती
लक्ष्मण जाधव धाराशिव
पुढची कुस्ती लावण्यासाठी
साताबाई हरगोडे कोल्हापूर विजय.
निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी महानगरपालिकेचे सर्व स्वच्छताकर्मी व त्यांचे सॅनिटरी इन्स्पेक्टर भालेराव साहेब यांना विनंती करतो की त्यांनी पुढची कुस्ती लावण्यासाठी यायचे.
दीपक पवार, विपुल थोरात,
पुढची कुस्ती लावण्यासाठी महानगरपालिकेचे सर्व स्वच्छताकर्मी यांना विनंती करतो, ज्यांच्यामुळे आपण या ठिकाणी स्वच्छता अनुभवतोय अशा महानगरपालिकेच्या
सौरभ पाटील कोल्हापूर रेड कास्ट्यूममध्ये. पुढील कुस्ती ऋषिकेश पवार सोलापूर ब्ल्यू कास्ट्यूम. पुढची लढत 70 किलो.
अहिल्यानगर महानगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी मित्र यांच्या आगमन.
Hello hello
hello स्वच्छता कर्मी आहेत अहमदनगर अहिल्यानगर महानगरपालिकेचे, ज्यांच्यामुळे आज आपण इथे स्वच्छता अनुभवतोय, अशा सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या हस्ते आपण कुस्तीला प्रारंभ करत आहोत.
चालू कुस्तीनंतर कुलदीप पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. लक्ष्मण जाधव धाराशिव निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
रोहन पवार सोलापूर जिल्हा लाल पट्टी में तयार रहते चालू कुस्तीनंतर.
वॉर्मअप करायला चालू करा. 70 किलो माती विभाग माती आकडा क्रमांक 2 वरती क्वार्टर फायनलच्या लढती चालू आहे.
सुदर्शन पाटील कोल्हापूर जिल्हा.
hello hello.
अहिल्यानगर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी, अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त व अहिल्यानगर महानगरपालिकेचे सर्व स्वच्छता कर्मचारी यांचे आयोजक
संपलेल्या कुस्तीमध्ये तुषांत देशमुख सोलापूर निळेपट्टी विजय.
या सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांचे आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक आभार.
कुलदीप पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये, लक्ष्मण जाधव धाराशिव निळ्या पट्टीमध्ये.
मी सर्वांना विनंती करतो की आपण आपल्या ठिकाणी जाऊन स्थानापन्न व्हायचंय किंवा कामाला लागायचंय. भालेराव साहेब मला भेटवा, मला भेटवा भालेराव साहेब.
70 किलो माती विभाग क्वार्टर फायनल साठी लढत माती क्रमांक 2 वरती कुलदीप पाटील कोल्हापूर लाल पट्टी विरुद्ध लक्ष्मण जाधव धाराशिव निळ्या पट्टीमध्ये.
गेल्या 15
एक प्रेक्षणीय लढत आहे.
दिवसापासून महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी यांनी आपल्याला या ठिकाणी सहकार्य केलं आणि सदर स्पर्धेदरम्यान देखील स्वच्छतेचे काम अतिशय चोखपणे राबवले, त्याबद्दल आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. आपल्याला विनंती आहे, आता आपण आपल्या आपल्या कामाच्या ठिकाणी जायचंय. महाराष्ट्र केसरी पहलवान बापूसाहेब लोखंडे यांनी सकाळी उपस्थिती दाखवली.
शेखर यादव.
एक प्रेक्षणीय लढत माती क्रमांक 2 वरती चालू आहे. 70 किलो माती विभाग क्वार्टर फायनल
दुसऱ्या सेमीफायनल पैलवान तयार 97 किलो माती.
फोटोग्राफर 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 एक फोटो घ्या सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांचा. व्यासपीठावर ते संतोष भुजबळ सर यांच्या समवेत फोटो घेऊ इच्छितात. संतोष भुजबळ सर
चालू कुस्तीनंतर
सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांसोबत एक फोटो घ्या.
हर्षद फडतरे पुणे जिल्हा लालपट्टीमध्ये तयार व्हायचा आहे विरुद्ध सोहिल शेख अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. वॉर्मअप करा पहलवान. हर्षद फडतरे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये, सोहिल शेख अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
शेख पलवान बीड लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे वर्सेस निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये कालीचरण सोलंकर सोलापूर हे पैलवान विजयी. अजय थोरात सातारा लाल कास्टमध्ये या. अजय थोरात. मोहन पाटील कोल्हापूर हात वरती करा. अजय थोरात सातारा.
संपलेल्या चित्रथरारी कुस्तीमध्ये कुलदीप पाटील कोल्हापूर लालपट्टी विजय. हर्षद परतडे पुणे लाल पट्टीमध्ये चला. सोहिल शेख अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये चला.
धन्यवाद. या सर्व कर्मचाऱ्यांमुळेच आपण या ठिकाणी स्वच्छता अनुभवतोय.
महाराष्ट्र केसरी 2025 महासंग्राम पाचव्या सत्राच्या पहिल्या सत्राला सुरुवात. अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम भैया अरुणकाका जगताप सर्व यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
कुस्ती सम्राट पैलवान असलम काजी यांचे आगमन झाले, त्यांचे देखील मैदान सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या या सकाळच्या सत्राप्रसंगी महाराष्ट्र केसरी पैलवान बापूसाहेब लोखंडे हे देखील उपस्थित झाले, त्यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
एक प्रेक्षणीय लढत झाली. माती आखाडा क्रमांक 2 वरती 35 सेकंदामध्ये विजय संपादन केलेला आहे. हर्षद फडतरे, पुणे जिल्हा, लाल पट्टी विजय.
खाली बसा, कोचिंग करणारे.
विमल शेख बीड,
मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक 1 वरती या. मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक 1
शेख पलवान बीड लाल पट्टीमध्ये, निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये. एक अस्मरणीय विजय मिळाला 35 सेकंदामध्ये. 70 किलो माती विभाग क्वार्टर फायनलसाठी प्रेक्षणीय लढती चालू आहे. माती आखाडा क्रमांक 2 वरती निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये चला. स्वयंसेवक यांना विनंती आहे, लाल आणि निळ्या पट्ट्या मधले सर.
हो ठीक आहे, ठीक.
एक जण सांगा ते, एक जण, एक जण. कोच कोच कोण आहे? कोच कोण आहे मला सांगा. अप्पर या अप्पर. कोच कोण आहे बघा, एक जण सांगायचं आहे. प्रॉपर किट मध्ये यायचं आहे. कोच कोण आहे? प्रॉपर किट द्या. आपल्याला नियम सर्व माहित आहे. 22 सेकंद बाकी आहे.
योगेश वारे स्टेजवर या. योगेश वारे.
एक एक खाली कोच खाली बसून घ्या. कोच खाली बसून घ्या. कोच दोन्ही कोच खाली बसा.
विपुल थोरात, पुणे
बाकीच्यांनी बोलायचं नाही.
क्रमांक 2 वरती चालू असलेली कुस्ती निखिल
विजय. सौरभ पाटील
लालपट्टी पुणे शहर
रेड कास्ट्यूम कोल्हापूर, Rishikesh Pawar Solapur blue costume.
तर निखिल कदम पुणे शहर.
आता टायमिंग करायचं नाही,
निलेश मदने सर भुजबळ सरांशी संपर्क साधावा.
बोट धरायचं नाही, बोट द्यायचं नाही पैलवान. संपलेल्या कुस्तीमध्ये विजय बिचुकले सातारा विजय. रोहन पवार सोलापूर लाल पट्टीमध्ये या. चला पैलवान. सुदर्शन पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये या. दोन्ही पैलवान लवकर.